औरंगाबादच्या आर्य समाजाच्या वतीनं पर्जन्यवृष्टी महायज्ञाचं आयोजन आजपासून गांधेली येथील कैलासवासी प्रभाकर मनोहरराव रसाळ मंगल कार्यालयात करण्यात आलं आहे. धार्मिक आणि वैज्ञानिक बाबींची सांगड घालून हा यज्ञ औरंगाबादेत करण्यात येतो. यावर्षी यज्ञाचं हे 5वं वर्ष आहे. आर्य समाजाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्जन्यवृष्टी महायज्ञाचं आयोजन गांधेली येथे करण्यात आलं आहे. मराठवाड्यात लातूर आणि माजलगाव येथेही हा यज्ञ दरवर्षी केला जातो. यज्ञाच्या मागे वैज्ञानिक अधिष्ठान असल्याचं संयोजक दयाराम बसैये यांनी सांगितलं आहे. आज सकाळी 9 वाजेपासून यज्ञास विधिवत सुरुवात झाली. 10 विशेष वृक्षांच्या समिधांच्या आहुती या यज्ञात देण्यात येत असून यामुळे तयार झालेला वायू वातावरणात जाऊन ढगांना एकत्रित आणतो आणि त्यामुळे पाऊस पडतो, असं या यज्ञामागचं वैज्ञानिक अधिष्ठान आहे. आजपासून 2 जुलैपर्यंत हा यज्ञ सुरू राहणार आहे. सकाळी 9 ते 11 आणि दुपारी 4 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत यज्ञ विधिवत होतील. त्यानंतर रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे, असंही संयोजकांतर्फे सांगण्यात आलंय. यज्ञाचा लाभ औरंगाबादेतील जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असंही आवाहन संयोजकांनी केलं आहे.
पृत्सुर्भावर्धौ भवता साधु अस्मै स्वाहा।
ॐ आवोवन्तु दवाहसो अद्य वृष्टिं ये विश्वे मरुतो जुनन्ति। अयं यो अग्निर्मरुता समिद्ध एतं जुषध्वं कवयो युवानः
स्वाहा। आप अत्रि ऋषि के देखे हुए ऋग्वेद के 5वें मंडल आत्रेय मंडल के पर्जन्य देवता वाले मंत्रों से आहुतियां होगी। पर्जन्य की स्तुति, पर्जन्य से वर्षा की कामना, त्रिष्टुप छंद के मंत्र ही अभी चल रहे हैं। मध्य मंडलोपयोगी त्रिष्टुप छंद के मंत्रों से आहुतियां होंगी। जीवनदायी पर्जन्य देव धरा पर बरसाए जल, गर्भ स्थापित हो औषधियों में बढ़े प्रशंसित बल।
ॐ विवृक्षान् हन्त्युत्तदा हन्तिं रक्षसो विश्वं विभाय भुवनं महावधात्। उता नागा इशते वृष्यावतो यत्पर्जन्यः स्तनयन् हन्ति दुष्कृता स्वाहा। कृते वर्षा हस्ते स्तनया उदीयते यत्पर्जन्यः कृतो वर्षा नमः।
उदोषधिर्जिहते पिन्वते विश्वः इदा विश्वस्मै भुवनाय जायते यत्पर्जन्यः पृथिवीं रेतसावती।